दिव्यांग भव्य क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य ह्या संघटनेतर्फे संस्थापक अध्यक्ष Vijay kaka Kulkarni यांच्या मार्गदर्शनाखाली प्रांत कार्यालय अकलूज येथे बेमुदत अन्नत्याग उपोषण घेतलेले आहे. अन्नत्याग उपोषणाचा आज आमचा तिसरा दिवस आहे. प्रांत अधिकाऱ्यांनी आमच्याकडे सपिष्टपणे पाठ फिरवलेले आहे. गट विकास अधिकारी, पोलीस स्टेशन आणि आरोग्य अधिकाऱ्याला प्रांत मॅडमनी पत्र दिले, परंतु तहसीलदाराला कुठल्याही प्रकारचे पत्र दिलेले नाही. माळशिरस तहसीलदाराच्या अंडर आमचे दोन विषय असताना सुद्धा माळशिरस तहसीलदार एकदा सुद्धा आम्हाला भेटण्यास आलेला नाही. रात्रीपासून रात्रभर आम्हाला मच्छर चावत आहेत, तरी अकलूज नगर परिषदने इथली कुठलीही साफसफाई केली नाही, स्वच्छता केली नाही आणि
कुठल्या गोष्टीची दखल घेतली नाही. कुठल्या गोष्टीची दखल घेतलेली नाही.
मच्छर आम्हाला भरपूर चावत असल्यामुळे डेंग्यू मलेरिया होण्याची शक्यता आहे. आमच्या जीविताला कुठल्याही प्रकारची हानी झाली असता त्या सर्वोच्च जबाबदार गट विकास अधिकारी, प्रांत अधिकारी तसेच माळशिरस तहसीलदार आणि कलेक्टर साहेब तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी सोलापूर हे सर्वोच्च जबाबदार राहतील.